संघर्ष करत आहोत. अंबाजोगाईतच नाही तर सर्व राज्यभर याविषयी संघर्ष चालू आहे. तर या माध्यमातून आमचे राज्यपाल महोदयांना विनंती आहे की कृपया आपण हे जे विधेयक वापस पाठवावं, याच्यावर सही करू नये. आणि पुढील काळात देखील आम्ही सगळे मिळून सगळे सर्वपक्षीय लोक ह्या बाबतीत फक्त आजचं निदर्शन हे सुरुवात आहे, परंतु सातत्याने जे जे आंदोलन सगळे मिळून ठरवू ते ते या ठिकाणी करत राहू. आपल्याला फक्त एवढंच हे नाही, जरी राज्यपालांनी सही करायची ठरवली तरी बुरांडे साहेब आपल्याला सुप्रीम कोर्टात सुद्धा ह्याच्या विरोधात जाता येतं. त्यामुळे लोकशाहीमध्ये अनेक रिमेडी त्यामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या सगळ्या आयुधांचा वापर करून आम्ही याविषयी लढू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. त्याचबरोबर गेल्या दोन दिवसापूर्वी विधिमंडळामध्ये जंगली रमी खेळणारे महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो. एकीकडे शेतकरी वेगवेगळ्या गोष्टीमुळे होरपळत असताना मात्र हे महाराज मात्र जंगली रमी खेळण्यात रद्द आहेत, त्यांचाही राजीनामा व्हावा हीच आमची सगळ्यांची सर्व पक्षीय या ठिकाणी अपेक्षा आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कायदेविषयक व्यवस्थित बोला, तिथलं एक राहील.
जनसुरक्षा विधेयक हे भारतातील लोकशाही संपवून या देशामध्ये हुकुमशाही आणण्यासाठीची ही एक खेळी या सरकारनं केलेली आहे. जनसुरक्षा विधेयक हे लोकशाही मूल्यांना पायदळी तुडवणारं विधेयक आहे. भारतीय राज्यघटनेनं जनतेला जो काही अधिकार दिलेला आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, संपत्ती कमावण्याचा अधिकार आहे, त्याचबरोबर आंदोलन करण्याचा अधिकार आहे, लोकशाही मार्गाने आंदोलने करण्याचा अधिकार या घटनेनं दिलेला आहे. परंतु हे सर्व अधिकार या जनसुरक्षा विधेयकानं संपुष्टात आणलेले आहेत. आणि जर हे विधेयक पारित झालं तर या पुढच्या काळात या माझ्या मायबाप जनतेला, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर आणि तसेच अन्यायग्रस्त पीडित कुटुंबाला किंवा कुणालाही या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं निदर्शन करता येणार नाही, कसल्याही प्रकारचं आंदोलन करता येणार नाही, कसल्याही प्रकारचं एखाद्या शासकीय कर्मचाऱ्यानं कितीही भ्रष्टाचार केला, कितीही अनागोंदी केली, कितीही अडवणूक केली, कितीही पिळवणूक केली, त्याविरुद्ध आवाज उठवता येणार नाही. अशा प्रकारचं हे विधेयक आहे.
आणि हे जर विधेयक या महाराष्ट्रामध्ये संमत झालं आणि या विधेयकामध्ये नुसार जर कायदा रूपांतरित झाला तर या पुढच्या काळात या महाराष्ट्रामधली लोकशाही संपुष्टात येऊन या ठिकाणी हुकुमशाही येईल आणि या ठिकाणी भांडवलदारांचं राज्य येईल. या देशाची लोकशाही जिवंत ठेवायची असेल, सर्वसामान्य माणसाचा हक्क आणि अधिकार जिवंत ठेवायचा असेल तर हे विधेयक आपण हाणून पाडले पाहिजे. हा कायदा या देशामध्ये अस्तित्वात आला नाही पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये हा जनसुरक्षा कायदा हा या पुढच्या काळात कधी आला नाही पाहिजे. यासाठी सर्वसामान्य जनतेनं सर्वांनी या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि हा लढा हा जनतेचा लढा आणि जनतेच्या रेट्यामुळे राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी त्या जनसुरक्षा विधेयकावर सही करू नये एवढी या निमित्तानं त्यांना विनंती करतो. कारण हे विधेयक संमत करीत असताना या विधेयकासाठी ज्या काही हरकती आल्या होत्या या नव्वद टक्के हरकती या विधेयकाला विरोध होता, परंतु त्या विरोधाचा विरोधाचा किंवा त्या हरकतीचा विचार न करता बेकायदेशीरपणे लोकशाही पायदळी तुडवून या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटून या ठिकाणी हे विधेयक सहमत के संमत केलेलं आहे.
बहुमताच्या जोरावर.
बहुम पाशवी बहुमताच्या जोरावरती हे विधेयक संमत केलेलं आहे आणि त्यामुळं हा जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या विरोधात आहे, लोकशाहीच्या विरोधात आहे, सर्वसामान्य कष्टकरी माणसाच्या विरोधात आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला, तमाम मायबाप जनतेला माझी विनंती आहे की आपण झोपलेले जागे व्हा, रस्त्यावर या आणि हे जनसुरक्षा विधेयक उधळून लावा एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
वा वा, बोला बोला, सर्व होतंय. ह्यांचं घ्या सावकाश. पटेल साहेबाचा आवाज दाबू नका.
आज या ठिकाणी जनसुरक्षा विरोधक विधेयक हे जे विधेयक आहे ते रद्द करण्यासाठी, हा काळा कायदा रद्द करण्यासाठी सर्व पक्षीय आणि या अंबाजोगाई शहरातील सर्व संघटना या ठिकाणी या विधेयकाला विरोध करण्यासाठी उपस्थित आहेत. सरकारला आणि आव्हान करतो की अशा पद्धतीचं पाचवी बहुमतावर जे आपण विधेयक रद्द केलेलं आहे, सर्वसामान्याचा गळा घोटण्याचं काम या विधेयकाच्या माध्यमातून होणार आहे. जनतेवरच रस्त्यावर ज्यावेळेस प्रश्न मांडण्याची वेळ येणार आहे सरकारच्या विरोधामध्ये, त्यावेळेस त्या ठिकाणी कुणीही त्या कायद्याच्या अनुषंगानं देऊ शकणार नाही. त्यामुळे या ठिकाणी जनतेची गळचेप होईल. या ठिकाणी जे कृषी मंत्री आपले जे सभागृहामध्ये खेळताना जे रम्मी जे बघितलं तर ते कृषी विभागाचं काय काम करीत असेल यावरून आपल्याला दिसतं. तसेच सभागृहाच्या बाहेर ज्या हाणामाऱ्या झाल्या ज्या कार्यकर्त्यांच्या, ते जर पाहिलं तर हे सभागृह काय आहे, एक गुंडांची टोळी आहे का काय त्या सभागृहामध्ये, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे आमदार जे त्या ठिकाणी पाठवलेले जातात ते विधेयक पास होत असताना ज्या ठिकाणी या विरोधी आमदारांना विरोधी आमदारांना जी बोलण्याची संधी या विधेयकाबद्दल द्यायला पाहिजे होती सरकारने, ती देण्यात आलेली नाही. या आणि हे विधेयक बहुमताने पास केलेलं आहे. तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला या माध्यमातून आम्ही संदेश देऊ इच्छितो की आपण रस्त्यावर जर उतरलो नाही तर अशा पद्धतीने जे विधेयक जर पास झालं तर भविष्यात आपण लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, न्याय मागण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाऊ शकणार नाहोत. तरी या माध्यमातून मी जाहीर असं आवाहन करतो की राज्यपालांनी याच्यावर सही न करता हा काळा कायदा जो आहे तो वापस पाठवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्वप्रथम या जनसुरक्षा काळ्या कायद्याचा जाहीर निषेध करतो या ठिकाणी. आणि आज सांगायचं म्हणजे जे जनसुरक्षा विधेयक फक्त राज्यपालाच्या सहीला आहे, पण या सत्ताधाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे की जर तुम्ही आंदोलन करताल तर तुम्हाला मारलं जाईल. त्याचप्रमाणे लातूरमधील आपले शेतकरी पुत्र विजयजी घाडगे यांना राष्ट्रवादीच्या प्रदेश अध्यक्षानं जो अमानुषपणे जो हल्ला केला त्याचाच हा एक भाग आहे, त्याचाच हा जनसुरक्षा जे त्यांनी कायदा आणून पाहत आहे, ही गळचेपी मुस्कटदाबी आंदोलनकर्त्याची सर्वसामान्यची करण्याचा जो हेतू आहे तोच हेतू आहे. त्यामुळे आपल्याला सर्वजणांनी मिळून या काळ्या कायद्याला आपल्याला रद्द केलं पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या जुगारी कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, शेतकरी विरोधी वागणाऱ्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि फडणवीस सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि थांबतो.
जागेत बसू नका. आता एक दोन घ्या तिथल्या आणि बस करा. कर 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 बोले कोणी आहे?
त्या त्या पायऱ्यावर पायऱ्यावर पायऱ्यावर.
अरे हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. तसा जुलूम करी जाऊ नका. तिकडे वरी जायचं नाही, त्यानंतर मागं उभं राहा प्लीज.
अरे आंदोलनाचा अधिकार नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. अरे सर्वसामान्य माणसाला लढण्यासाठी आंदोलनाचा अधिकार नाकारणारं सरकार मुर्दाबाद. अरे सर्वसामान्य माणसाला आंदोलन करण्याचा अधिकार नाकारणारं सरकार मुर्दाबाद. अरे कष्टकरी, दलित, शोषित, वंचितांना न्याय मागण्यापासून वंचित ठेवणारं सरकार मुर्दाबाद. अरे महिलांना, शोषितांना आंदोलनाचा अधिकार नाकारणारं सरकार मुर्दाबाद. अरे तानाशाही आणणारं सरकार मुर्दाबाद. अरे कायद्याची हुकुमशाही आणणारं सरकार मुर्दाबाद. अरे सर्वसामान्यांना जगण्याचा आणि न्यायाच्या हक्कापासून वंचित ठेवणारं फडणवीस सरकार मुर्दाबाद. अरे जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द झालाच पाहिजे. अरे महाराष्ट्रातल्या जनतेविरोधी लादलेला कायदा रद्द झालाच पाहिजे.
अरे भारतीय जनता पार्टीच्या हित संबंधित अंबानी अदानींना संरक्षण करणारा कायदा रद्द झालाच पाहिजे. अरे अंबानी अदानीचं संरक्षण करणारा कायदा रद्द झालाच पाहिजे. अरे उद्योगपत्यांचं संरक्षण करणारा जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
या इथं, द्या. इथे या. द्या, द्या, द्या. या ना. काय फरक पडत नाही. या. नको वाचून दाखवा. द्या तुम्ही निवेदन. नाही नाही रे बाबा, मुंडके नाही.
लोकशाही धर्मनिरपेक्षांना मानणारे सर्व ताकदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. संविधान लोकशाही लोकशाही प्रेमी नागरिक जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अरे संविधान लोकशाही प्रेमी जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे काळा कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे हुकुमशाही कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा.